खिंडी व्हरवडे ते गैबी बंद असलेला मार्ग उद्यापासून वाहतुकीसाठी सुरू होणार. राधानगरी तालुक्यातील परिते गैबी मार्गावरील खिंडी व्हरवडे ते गैबी या घाटातील करंजफेण धबधबा येथील मोरीच्या पाईप बसवण्यासाठी तीन सप्टेंबरपासून हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अधिकारी एस बी इंगवले यांनी आज परिपत्रकाच्या द्वारे पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हा महामार्ग वाहतुकीसाठी सुरू करण्यास कोणतीही हरकत नसल्याचं सांगितलं. राधानगरीहून उपसंपादक स्वप्नील कांबळे.
आता व्यावसायिक क्षेत्रात घ्या आत्मविश्वासानं भरारी. जेनेसिस म्हणजे उमलत्या पंखांना उभारी. D Pharmacy, B Pharmacy, P G D M L T, G N M nursing, B S C nursing असे सक्षम अभ्यासक्रम. अकरावी बारावी सायन्स सोबतच सर्व सीईटी, जेईई, नीट अशा स्पर्धा परीक्षांची तयारी करवून घेणारे ज्युनियर कॉलेज. तज्ज्ञ, अनुभवी, उच्च शिक्षित पीएचडी धारक स्टाफ. मुलींसाठी इन कॅम्पस सुरक्षित वसतिगृह. ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, उत्कृष्ट कॅन्टीन, अनेक नामांकित संस्थांमध्ये नोकरीच्या भरीव संधी उपलब्ध करून देणारी जेनेसिस इन्स्टिट्यूट म्हणजे समृद्ध भविष्याची नांदी. प्रवेशासाठी संपर्क जेनेसिस कॉलेज, राधानगरी. फोन सत्याहत्तर शहात्तर ब्याऐंशी ब्याऐंशी बावन्न आणि अठ्ठ्याण्णव साठ सत्तर चौतीस अडतीस.